Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दुष्काळी सोलापूर जिल्हा बनला पाण्याचा जिल्हा, भूगर्भातील पातळी वाढली.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दुष्काळी जिल्हा असा सोलापूर जिल्ह्यावर लागलेला कलंक यंदाच्या वर्षी अतिवृष्टी आणि महापुरामुळे धुवून निघाला. एवढेच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व 11 तालुक्यांमध्ये विक्रमी पाऊस झाल्यामुळे सर्वच ठिकाणी 2 ते 2.5 मीटरने भूगर्भातील पाणी पातळी वाढली आहे. अनेक ठिकाणी तर बोर आपोआप मोटर चालू न करता वाहतायत. ओढे, नाले, पाझर, तलाव तुडुंब भरून वाहतायत. प्रत्येकाच्या शेत शिवारात अजूनही दलदल आहे. त्यामुळे रब्बी पिकाच्या पेरण्या करण्यासाठी आणखी किमान 1 महिन्याचा कालावधी लागेल. त्यामुळे संक्रांतीपर्यंत सोलापुरी हुरडा मिळणे मुश्किल आहे. उजनी धरण 100% भरले आहे, तर हिप्परगा तलाव ओसंडून वाहत आहे. जिल्ह्यातील बहुतांश लघु पाटबंधारे प्रकल्प तसेच तलाव तुडुंब भरले आहेत. त्यामुळे यंदाच्या वर्षी उन्हाळ्यात कुठेही टँकरने पाणीपुरवठा करावा लागणार नाही हे नक्की. राज्यभरातील महापालिकांमधील आरक्षण सोडत 11 नोव्हेंबर रोजी काढली जाणार. Solapur महापालिकेच्या 102 जागांसाठी कोणते आरक्षण निघणार याची उत्सुकता शिगेला. आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक आज माजी आमदार दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश देऊ नये यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची घेतली भेट. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू. चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या सोलापुरातील उद्धव सेनेच्या बैठकीत हमरी तुमरी आणि अंगावर धावून जाण्याचे प्रकार. Solapur गोवा या फ्लाय 91ने सुरू केलेल्या विमानसेवेला मिळतोय मोठा प्रतिसाद. डिसेंबरपासून 7ही दिवस सेवा सुरू राहणार. तर Solapur मुंबई या स्टार एअरच्या कंपनीला अल्प प्रतिसाद असताना 1 नोव्हेंबरपासून 7ही दिवस मुंबईसाठी होणार उड्डाण. Solapur जिल्ह्यातील 4 कारखान्यांनी अद्याप शेतकऱ्यांचे 33 कोटी रुपयांचे FRPचे बिल देणे बाकी. सिद्धेश्वर कारखान्याने थकवले सर्वाधिक असे 18 कोटी, सिद्धनाथकडे 1 कोटी 74 लाख, गोकुळ शुगरकडे 1 कोटी 98 लाख, तर मातोश्री आणि जयहिंद शुगरने अडवले प्रत्येकी 5 कोटी रुपये.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही 0 डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Police भरतीसाठी उद्यापासून 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात 96, ग्रामीणमध्ये 90, राज्य राखीव दलात 55 पदे भरली जाणार. सोलापूर शहरातील दमाणी नगरात होणाऱ्या लोकशाहीर कविराय राम जोशी यांच्या सांस्कृतिक भवनाचे काम रखडले. काम अर्धवट, प्रशासन आणि आमदारांचे दुर्लक्ष. सोलापूर शहरातील 892 कोटींची पाणीपुरवठा योजना तसेच उड्डाण पूल आणि देगाव येथील सांडपाणी प्रकल्पाला गती देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांनी मनपा अधिकाऱ्यांना दिले सूचना. सोलापूर महापालिका 60 नाल्यांचे मूळ शोधून त्यानुसार नकाशावर रेखांकन करणार. यासाठी डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये केला जात आहे बदल. 98 कोटींच्या प्रकल्पातून पहिल्या टप्प्यात 19 पैकी 12 नाल्यांचे काम हाती घेतले जाणार. सोलापुरातील सिद्धेश्वर तलाव तसेच छत्रपती संभाजी महाराज तलावाच्या किनारी यूपी बिहारी बांधवांनी सुरू केली छठ पूजा. कृषी विभागाच्या वतीने गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता सोलापुरातील डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात होणार आंबा उत्तम कृषी पद्धती यावर प्रशिक्षण. कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपुरातील विविध ठिकाणांची केली पाहणी. स्वच्छतेबाबत दक्ष राहण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना दिले सूचना. पंढरीत होणाऱ्या कार्तिकी यात्रेसाठी एसटी महामंडळाकडून आजपासून 3 नोव्हेंबरपर्यंत वारकऱ्यांच्या सेवेसाठी धावणार 1150 जादा बसेस. 3 नोव्हेंबरपासून मुख्यमंत्री सुंदर शाळा अभियानाचा तिसरा टप्पा होणार सुरू.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, सोलापूर. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure, steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, सोलापूर. मोबाईल 9172211768.
पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण, धर्मादाय आयुक्तांची आज होणार सुनावणी. आजच्या सुनावणीकडे सर्वांचेच लागले लक्ष. एकनाथ खडसे यांच्या जळगावच्या बंगल्यात चोरी, रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने केले लंपास. पोलिसांवर संताप व्यक्त करत खडसेंची जोरदार टीका. साथी पोर्टल विरोधात कृषी निविष्ठा विक्रेत्यांचा आज राज्यव्यापी बंद. 85,000 दुकाने राहणार बंद. Maharashtra त तब्बल 4,25,000 कोटींचे 109 पायाभूत प्रकल्प होणार. मुंबई मेट्रो 11 भुयारी मार्गाचा प्रस्ताव केंद्राकडे. यामुळे दक्षिण मुंबईचा परिसर उपनगराशी थेट जोडला जाईल.
Kia, movement that inspires.
वातावरण बदलाचा कोकणातील हापूस आंब्यावर परिणाम. अनियमित पाऊस आणि वातावरण बदलामुळे मोहराचे नुकसान, आंब्याच्या उत्पादनात घट. भटक्या कुत्र्यांवर प्रतिबंध घालण्यासंदर्भात काय कारवाई केली या संदर्भात प्रतिज्ञापत्र न दिल्याप्रकरणी सुप्रीम कोर्टाने राज्यांना फटकारले. सर्व मुख्य सचिवांना 3 नोव्हेंबर रोजी हजर राहण्याचे आदेश. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर रोजी आयोजित केलेल्या रन फॉर युनिटीमध्ये सहभागी होण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आवाहन. देशभरात 4 नोव्हेंबरपासून मतदार याद्यांची पडताळणी कार्यक्रम सुरू होणार. 51 कोटी मतदारांची होणार तपासणी. मात्र यामध्ये Maharashtra चा समावेश नाही. अयोध्येतील रामजन्मभूमी मंदिराचे अपूर्ण काम झाले पूर्ण. आता 25 नोव्हेंबर रोजी होणार भव्य सोहळा. 8 ते 10 हजार निमंत्रित येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केले जाणार ध्वजारोहण.